धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमको प्यार हमें है कितना ना, तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमको मिलकर नहीं, तुमको मिलकर ये बताना. कोणाला सांगणार? कोण नाहीच आहे जिंदगीत, सांगणार कोणाला? असती तर सांगितलं असतं. कधी यायचे काय माहिती. असं नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपला मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता संध्याकाळचे वाजले सात पंचावन्न. आपण निघालो आहे कंपनीतून आणि चाललो आहे घरी पेणला रिटर्न. कारण तुम्ही आता मी रायडिंग बिडिंग जॅकेट घालून आहे, तर ते कशामुळं आहे, कारण मी ऑलरेडी कंपनीत म्हणजे सिद्ध्याच्या घरून डायरेक्ट इथे कंपनीत आलेलो. मी संडेलाच गेलेलो सकाळी. संडेचा तुम्ही ब्लॉग बघितलात तर त्याच्यामुळे तुम्हाला समजून येईल. पण संडेच्या ब्लॉगमध्ये असा विषय झाला आहे, त्या अगोदर आत तो विषय बोलायच्या अगोदर मी आता पंचिंग केले, कंपनीतून निघाले. ऑलमोस्ट पाच सदतीसला पंचिंग केले. अजून बाईक घेऊन आलो म्हणलं लवकर निघालो, अजून लवकर निघायला पाहिजे होतं, पण ते मागे बॅग बांधा, हे बांधा, ते बांधायच्या ह्याच्यामध्ये आहे ना खूप टाईम गेला माझा. आणि बॅग बांधली काय व्यवस्थित, तर बॅग बिग बांधायच्या ह्याच्यामध्ये खूप टाईम टाईमपास झाला माझा. नाहीतर हा डायव्हर्जन एक आहे इथे घ्यायला लागतो आपल्याला. तर तो मी ब्लॉग टाकलेलाच आहे, तो जाऊन बघा तुम्ही. आणि ही माझी कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड, हे बघा ह्या साईडला. आणि आपल्याला सूर्यकिरण, सूर्यास्त मावळात मावळण्याचा मला वाटलं की हे भेटेल म्हणून आपल्याला, पण तो भेटलाच नाही. हे साला स्मॉल ब्लॉग बनवू आपण. कशाला फ्लॅश मारतोय का, कशासाठी फ्लॅश मारतोय? मला वाटलं काय सांगतोय काय मला फ्लॅश मारून. काय सूर्य मावळाचा आपल्याला थोडाफार हे भेटेल म्हणून मी ब्लॉग चालू केला, पण आता काय ब्लॉग चालू करून मला वाटत नाही पण काय हे केले. तर चला थोडंफार मी तुम्हाला हे करेन. तर आता आपण आहोत मुंबई गोवा हायवेवर आणि चाललो टुवर्ड्स पेण. आणि सकाळी आलो तेव्हा सकाळी खूप थंडी वाजत होती मरणाची, पण आता जरा वातावरण बरं आहे, काय एवढं वाटत नाही. आणि आता पेणमध्ये गेलो ना की मरणाची तिथं हे असते, असा आहे मंगळवारचा बाजार, खूप गर्दी. मला लय वैताग येतो पेणमध्ये गाडी चालवायला, मोस्ट ऑफ the time ही गाडी चालवायला, कारण या गाडीला मनोवर करणं, इकडे तिकडे हे करणं खूप हे आहे, डिफिकल्ट आहे. तर बघा व्ह्यू बघा, नजारे बघा, मस्त असा हे आहे, काय म्हणतो मुंबई गोवा हायवे. पण मध्ये मध्ये कुठे कुठे डायव्हर्जन आहेत ना, ते आता पुढचं एक डायव्हर्जन येईल बघा, त्या डायव्हर्जनमुळे थोडंफार तुम्हाला इरिटेट होतं. ते डायव्हर्जन जर ओके केले ना तर एकदम लाजवाब असा मक्खन असा रस्ता आहे. आणि एक गोष्ट म्हणजे हा रस्त्यावर आहे ना तुम्हाला एक डिसॲडव्हान्टेज आहे की ह्या रस्त्यावर तुम्हाला ख खड्डे खूप जाणवतात, म्हणजे असं एकदम बम्पी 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 वाटतं. जय आकादेवीमध्ये तर तुम्हाला बम्पी बम्पी जाणवतात खड्डे, जाणवतो जाणवतो तुम्हाला रस्ता. तसा आपला जो डांबरीकरणाचा रोड असतो ना त्याच्यावर तुम्हाला जाणवणार नाही अजिबात, तुम्हाला एकदम असं प्लेन वाटेल, स्मूथ, एकदम स्मूथ वाटतो. आणि असे डायव्हर्जन आहेत बघितलं तुम्ही मध्ये मध्ये. ते डांबरीकरणाचा रस्ता आहे जरा कसं भारी, एकदम भारी वाटते, खतरनाक वाटते बोललं तर हरकत नाही. तर ह्या रस्त्यावर तुम्हाला खड्डे खूप जाणवतात, ते हे बोलायचा माझा उद्देश होता. आणि पावसाळी पण एवढे धोकादायक असतात ते कॉन्क्रीटचे, सिमेंट कॉन्क्रीटचे असते. आणि आपला फॅन किकिंग झालेला आहे आता. मित्रांनो मला क्वालिटी कशी सा वाटते ते सांगा या कॅमेऱ्याची कमेंटमध्ये, कारण आपण मोटो ब्लॉग सेटअपमध्ये अपग्रेड केलेलं आहे, जसं तुमच्या प्रीवियस ब्लॉगमध्ये तुम्ही तुम्हाला माहितीच असेल. आता आहोत आपण क्वालिटी, आणि आपण मोटो ब्लॉग सेटअपमध्ये ॲक्शन फाय प्रोमध्ये अपग्रेड केलेला आहे. आणि तर त्याची क्वालिटी कशी वाटते सांगा तुम्हाला मला कमेंटमध्ये, कारण अपग्रेड केल्यामुळे जरा बरं वाटते मला. ते मला मी मगाशा हे बघितलं तर क्वालिटी तर भारी वाटते. काय इम्प्रूव्हमेंट असतील ते पण सांगा मला, म्हणजे जेणेकरून आपण इम्प्रूव्हमेंट करू त्याची त्यावर. असा सगळा विषय आहे.
मला वाटलं गिअर अजून टाकायला आहे काय माझ्याकडं, पण सहा गिअर ऑलरेडी टाकून मोकला आलेला. हा आहे बघा, या साईडला आहे ना थोडीफार मला जाणवते आता ट्राफिक, हे थंडी. जसं जसं जवळ चाललोय तसं तसं थंडी जाणवते. आणि तुमचा सपोर्ट असू द्या ब्लॉगला, कारण एक मराठी मुलगा तुमचं मोटो ब्लॉगिंग करतोय, तर सपोर्ट राहू द्या. एवढंच बोलाल, दुसरं काय बोलणार आहे मी आता. सबस्क्राईब करायचं नाही करायचं ते तुमच्या ह्याच्यावर आहे, कारण खूप लोकं माझा ब्लॉग बघतात पण सबस्क्राईब करत नाही. तर मित्रांनो सबस्क्राईब करा, ते एक फुकट आहे आपल्या ह्याच्यासाठी. सबस्क्राईब करा, कारण ते आपण त्याच्यामध्ये काय पैसे तुम्हाला मी काय सबस्क्रिप्शनचे पैसे विषय काय मागत नाही. तर सबस्क्राईब करा, प्लस बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे तुम्हाला सगळे मी जे काय नो ब्लॉग टाकीन त्याचे नोटिफिकेशन भेटून जातील. दुसरी गोष्ट म्हणजे मला इंस्टावर पण फॉलो करा. तर आपण आता शिलोंद्याला आलो आहे. जॅकेटचा रिव्ह्यू द्यायचा, माझ्याकडे चार पाच ब्लॉग राहिले, सा साठून राहिलेत असेच, काय बोलायचं. हा पण ब्लॉग साठून राहिला असेल, मी खूप दिवसानंतर हा ब्लॉग टाकणार असेल, कारण ऑलरेडी तीन चार ब्लॉग आहेत माझ्याकडं, तर ते टाकीन. त्याच्यानंतर हा ब्लॉग तुम्ही बघत असाल तर हा चौथा किंवा पाचवा ब्लॉग असेल. अरे भाई एवढी थंडी जाणवते नाही तर एकदम असं एकदम थंडगार, एकदम गार गार वाटते. काजल घालून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आणि घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा ही खास, नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीसी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. काय गाणे होतं, एक नंबर गाणी. तर आता राईड मारायची पण बाकी आहेच आपली तशी पण बघायला गेलात तर. अशी लांब राईड होत नाही, लोणावळ्याला गेलं पाहिजे. माझ्या इथं आमच्या इथं ते कासमाला आहे, तिथं पण एकदा ट्राय मारलं पाहिजे, तिथं पण ट्राय मारलं पाहिजे. अशा दोन चार ठिकाणं आहेत तिथं आपण ट्राय मारू शकतो. आता का उडवतो का लावडे?
आता आपण पोचलो आहे गडबला. हे माझ्या मामाचं गाव गडब. तर काय म्हणतो होतो मी, आपल्या स्मॉल छोट्या मोठ्या अशा राईड व्हायला पाहिजेत. करूया राईड करू आपण. ऑलमोस्ट अशा सुट्ट्या आपल्याला नाही आहेत, पण संडेला जर वेळ असा पटकन भेटला तर राईड करू शकतो. संडे किंवा सॅटर्डेला कामावरून सुटून प्लॅन करू शकतो एखाद दुसऱ्या राईडचा. कारावी बसतो. हा, धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमसे मिलकर तुमको है बताना, ओ धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से दिल को चुराना, तुमको प्यार हमें है कितना ना, तुमसे प्यार हमें है कितना जाने जाना, तुमको मिलकर नहीं, तुमको मिलकर है बताना. कोणाला सांगणार? कोण नाहीच आहे जिंदगीत, सांगणार कोणाला? असती तर सांगितलं असतं. कधी यायची काय माहिती, अजूनपर्यंत तर आली नाही. याच्या पुढं काय वाटत नाही येईल जिंदगीमध्ये. तर ही राहिली बघा जे एस डब्ल्यू. तर मेन कंपनी पुढं आहे, गेट कंपनीचं गेट पुढं आहे ते, पण आपण आता ब्रिजवरून जाऊ ना. तर हा डायरेक्ट ब्रिज आता तुम्ही खालून गेलात तर तुम्ही जाणार वडखलला, आणि सरळ चढत राहिला तर तुम्ही डायरेक्ट निघणार इथे उंबरड्याच्या इथे. तर हा ब्रिज तुम्हाला डायरेक्ट घेऊन जातो उंबरड्यापर्यंत, म्हणजे एवढा डिस्टन्स वाचतो तुमचा. हा बघा, आता जर तुम्हाला ह्याच्यामध्ये असतं तर लगेच समजलं असतं. हा व्ह्यू भारी आहे ब्रिजचा बघा. पण विषय असा आहे की बघा व्ह्यू भारी आहे, पण तो आता नाही आहे चांगला, नंतर चांगला आहे. म्हणजे दिवसाचा तुम्हाला चांगला वाटेल बघायला, आता नाही एवढा खास वाटत.
आणि हा धुका धुका वाटतोय ना, सगळं धुरला आहे सगळा हा. हा क्लिअर म्हणजे असा फॉग बिग म्हणून असा काय नाही, हा सगळा धुरला आहे दिसतोय इथून तुम्हाला. हे असे लोक का थांबतात काय माहिती ह्याच्यावर, उड्डाणपुलावर. काही कुठं तर दुसरीकडे कुठं लावा ना, असं उड्डाणपुलावर थांबणं चांगलं नसतं. मला वाटतं मी पेनच्या आतमध्ये जाईसपर्यंत ठेवून ब्लॉग चालूच वाटला तर, पण त्याच्यानंतर बंद करेन. रायडर बाई रायडर फील येतो रे, खतरनाक वाटतं असं मला गाडी चालवायला, जॅकेट बिकेट घालून. ओन सेफ्टी तर आहेच आपली स्वतःची, प्लस काय झालं बॅग बिग पडली की काय, कुठं जाणार मी? ऐंशीच्या स्पीडने गाडी चालवायचा हे आहे, पण चालवतात काय हे लोक? हे बघा उचेडपर्यंत आलो आहे आपण. आपण एवढ्याला आलो असतो कधीच, पण असा विषय झाला की थोडं लेट निघालो. हे बॅगा बिगा बांधायला आहे ना, असं वाटतं की मला डायरेक्ट हे घेतलं पाहिजे, टॉप बॉक्स घेतला पाहिजे, टॉप रॅक लावून घेऊन टॉप बॉक्स लावायला पाहिजे. काय ते एवढी ट्रॅफिक का लागली? हे संध्याकाळी अशीच परिस्थिती आहे. वाशी नाक्याला आहे ना, इथं ट्रॅफिक लागते वाशी नाक्याजवळ. आता नाईट विजिबिलिटी पण तुम्हाला समजेल या कॅमेऱ्याची नाईट क्वालिटी कशी आहे. मी ना नाईट मोड ऑन केलेला नाही आहे कॅमेराचा, नॉर्मल मोडमध्येच हे करतोय सध्या. काका दाबतील मला माहिती आहे, लांबच उभं राहिलेलं बरा. हा वाशी नाका राहिला, देवा गजानन गणपतीराया. आपण वाशी नाका जस्ट क्रॉस केला आहे. आणि मी नाईट मोड, हां तुम्हाला सुपर नाईट मोड याला कॅमेराला आहे, पण तो आपण ऑन केला नाही आहे. कोण थांबायला आता, मला कंटाळा येतो थांबायला. तर त्याची क्वालिटी बघतो मी आता नॉर्मल मोडमध्ये कशी क्वालिटी आहे ती समजेलच आपल्याला. तर काय म्हणतो तुम्ही, याची नाईट क्वालिटी कशी आहे ते पण आता समजेल आपल्याला. म्हणजे नॉर्मल याच्यामध्ये सुपर नाईट मोडमध्ये वेगळी, म्हणजे सुपर नाईटमध्ये तर अजून चांगली हे करते. हे आहे रामवाडी.
ऑलमोस्ट सहा वाजून चोवीस मिनटं झालेत. मी सहा चोवीसला जमते म्हणून इथे असतो, नागोठण्यातून निघतो मी, म्हणजे गाडीमध्ये आपण लय लवकर येतो गाडी असली तर. आता आपल्याला टाकायचं आहे लेफ्ट पेनमध्ये, लेफ्ट इंडिकेटर दिलं आहे आपण तसंही. आणि आलो आहे आपण पेनमध्ये. एवढं काय नव्हतं, फक्त तुम्हाला चार पाच गोष्टी होत्या त्या सांगायच्या होत्या की आपला कॅमेरा क्वालिटी हे ते असं तसं ह्याव त्याव, बाकी काय नाही. बाकी एवढं महत्त्वाचं असं काही नाही आहे. हा गाडी इथून कुठं टाकते भाई, का इकडून का गाड्या टाकल्या सगळ्या? अरे ओके,
बस स्टँडच्या इथंच ना? हा, ठीक आहे, ठीक आहे, मी आता चालतो.
अरे हो थांब ना, धीर धर. लोकांना अजिबात हेच नाही आहे, पेशन्सच नाही आहे. काय बाईक कुठं जाणार आहेस? गप हे करायचं तर नुसतं हॉर्न वाजत राहते. हो ना बाबा, हो ना.
काय भाई, म्हणून मला वैताग येतो इथे गाडी चालवायला. त्या साईडून आलो असतो बरं झालं असतं उलट. तर चला मी ब्लॉग एंड करतो इथे. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद एवढ्यापर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल.